पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, surmai fry, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी, चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घरबसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 86687338.
सध्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागले आहे. त्याच पद्धतीने सोलापूर जिल्ह्यात देखील काँग्रेस आणि भाजपच्या उमेदवाराकडून जोरदार प्रचार सुरू आहे. यामध्ये आज काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे यांनी मंगळवेढा दौऱ्यात गावभेटी देत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी अनेक ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, युवकांनी प्रणिती शिंदे यांना आपल्या व्यथा मांडत सोलापूरची लेक खासदार झाली पाहिजे अशा भावना व्यक्त केल्या. तत्पूर्वी Solapur Viral न्यूज चॅनलने प्रणिती शिंदे यांच्याशी संवाद साधला असता यावेळी त्यांनी 24 गावाच्या पाणी प्रश्नावरून भाजपबरोबरच राम सातपुते आणि आमदार समाधान आवताडे यांना टोला लगावला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत काँग्रेसच्या उमेदवार प्रणितीताई शिंदे. प्रचाराचा जोरदार शुभारंभ सुरू आहे, गावभेट दौरे चालू आहेत. ताई, काय सांगू शकाल, कशा पद्धतीने रिस्पॉन्स आहे?
नाही, चांगला आहे आणि शेतकऱ्यांचा एकंदरीत रोष दिसून येतोय की जे 10 वर्षात जो अन्याय भाजप सरकारने केला आहे लोकांवर, तो इतका वाईट शेतकऱ्यांवर, जो आपला अन्नदाता आहे त्याच्याच पोटावर पाय देण्याचा पाप ह्या भाजप सरकारने केला आहे. तर रोष दिसून येतोय आणि नक्कीच मला असं वाटतं शेतकऱ्यांनी काही गावांमध्ये ठरवलं आहे आणि त्या पद्धतीत होईल.
ही राजकारणाची मुलगी वर्सेस शेतकऱ्याचा मुलगा असं देखील बोललं जाते. तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांमधून भाजपविषयी रोष व्यक्त होत आहे आणि एकीकडे उमेदवारांकडून अशी भाषा होते, काय वाटतं?
मी तीनदा मला लोकांनी निवडून कामामुळे दिलं. असं जर कोण बोलत असेल तर तो माझे जी लोकं आहेत, ह्या भारत देशाची जनता आहे, त्यांचा अपमान आहे.
तुम्ही 3 टर्म इथले आमदार झाला आहात. सुशीलकुमार शिंदे यांनी 2 ते 3 वेळा खासदार इथे झालेले आहेत. तरीसुद्धा राम सातपुते यांनी असा आरोप केलेला आहे की शिंदेंचं पाकिट आता साऊथ मुंबईला पाठवायचं आहे, लवकरच सोलापूर जिल्ह्यात विमानतळ होईल आणि त्याच विमानानं प्रणितीताई शिंदे या सर्व कार्यकर्त्यांसह साऊथ मुंबईमध्ये दिसतील.
जेव्हा त्यांना मुद्देच मिळत नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली पाहिजे आणि ती टिपिकल ती भाजपची सवय आहे, ती परंपरा आहे, खोटं बोलतात, रेटून बोलतात आणि जेव्हा विषय मिळत नाही तेव्हा ते विषयांतर करतात आणि दुसरीकडे भरकटायचा प्रयत्न करतात. पण सोलापूरच्या जनतेला हे पण माहिती पाहिजे की मागच्या 10 वर्षात ह्या भाजपच्या खासदारांनी काय केलं आणि लोकांनी एवढा विश्वास दाखवला, पण ह्या लोकांनी फक्त विश्वासघात केला. सोलापूरच्या जनतेला काही ह्या लोकांमुळे, मोदी सरकार असो, भाजप सरकार असो, त्यांचे खासदार असो, मंत्री असो, त्यांच्याकडून काही मिळालं नाही. जेव्हा हा प्रश्न विरोधकाला विचारला जातो तेव्हा त्यांची बोलती बंद होते, म्हणून ते दुसरीकडे विषयांतर करायचा प्रयत्न करतात.
ताई, पंढरपूर मंगळचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी 2 दिवसापूर्वी मेळाव्यादरम्यान असं स्टेटमेंट केले की पंढरपूर मंगळातली जी काही MIDC होती त्या MIDC नजदीक शिंदे साहेबांच्या जावईला ती 118 एकर जागा पाहिजे होती, त्यामुळं ते MIDC बंद पडली असा आरोप केला आहे.
मी तुम्हाला आधीच्या प्रश्नात ते उत्तर दिलं की हे जेव्हा ह्यांना विषय मिळत नाहीत की मागच्या 10 वर्षात काय काम केलं, तेव्हा ते खोटं रेटून बोलतात, ती त्यांची परंपरा आहे. मी त्याच्याबद्दल मला त्या खालच्या पातळीला जाऊन त्यांच्या लेवलला नाही यायचं आहे.
तुम्ही सोलापूर मध्यमधून निवडणूक लढवली होती तौफिक शेखच्या विरोधात, ते राष्ट्रवादीत आहेत, सध्या महाविकास आघाडी आहे, मात्र ते कुठेही राजकारणात सक्रिय दिसत नाहीत, काय वाटतं?
महाविकास आघाडी ही एकत्रित लढते आहे. प्रत्येक गावोगावी, पाडापाड्यावर सगळेच पदाधिकारी, मग शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांचा गट असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेब यांचा गट असेल किंवा काँग्रेस, आम्ही सगळे एकत्रित आहोत आणि आमचा एकमेव विरोधक आहे हा भाजप आहे. कारण का आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्यायचा, युवकांना नोकरी द्यायची, महागाई कमी करायची आहे आणि सोलापूर जो दुष्काळग्रस्त भाग आहे त्याला आम्ही पाणी मिळवून देणार.
मंगळवेढा उपसा सिंचन योजनेसाठी तुम्ही वारंवार विधानसभेमध्ये प्रश्न उठवला होता, तरी देखील भाजपच्या आमदारांनी जल्लोष करून ते त्यांच्याकडे वळवण्याचा प्रयत्न केला.
विरोधी पक्षाचं दबाव तंत्र काय असतं ते आम्ही दाखवून दिलं.
न्यूज चॅनलच्या माध्यमातून आता त्यांनी आपल्याशी प्रतिक्रिया मांडलेली आहे, तसेच भाजपवर त्यांनी सडेतोड टीका देखील केली आहे. तर पाहूया काय होते ते. रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.